नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय तेविसावं. आपण दोहे घेणार आहोत सात ते नऊ आणि आपला भाग चाललाय एकशे एकाहत्तरावा. प्रथम आपण सातवा दोहा ऐकूयात.
सेवै सालिगराम को माया सेती है, ओढे काला कापडा नाव धरावैसे. सेवै सालिगराम को माया सेती है, ओढे काला कापडा नाव धरावैसे.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. हेत, हेत म्हणजे प्रेम, सेत म्हणजे श्वेत, उज्ज्वल, निर्मल आणि स्वेती म्हणजे व्यर्थ. दोह्याचा अर्थ ऐकूयात. सांसारिक मायाजन्य आकर्षणांना भुलून तो मनुष्य शाळीग्रामाची पूजा करतो. तो मनुष्य काळे कपडे घालून सुद्धा त्याला श्वेत वस्त्र म्हणजे पांढरं वस्त्र म्हणतो. कबीर मूर्तीपूजेचा बडेजाव मारणाऱ्या धार्मिक आचार्यांवर टीका करतायत. जे लोक स्वतः मायांधकाराने वेढलेले आहेत ते दुसऱ्यांना काय प्रकाश दाखवणार? ते स्वतःच काम क्रोधादी विकारांनी लिप्त आहेत. त्यांना स्वतःला परमात्म प्राप्ती झालेली नाही, तर त्यांनी व्यर्थच मूर्तीपूजेचा बडेजाव कशासाठी मारावा? मूर्तीत असणारा देव जर त्यांना सर्वानुभूती दिसत नसेल तर त्यांचं ते पूजा करणं व्यर्थच ठरतं. हे जणू काही काळ्या वस्त्राला पांढरं वस्त्र म्हणण्यासारखंच आहे. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
मायेला जो स्वतः भुलतो पूजी शाळीग्राम, वस्त्र काळे घालून देई त्या श्वेत हे नाम. मायेला जो स्वतः भुलतो पूजी शाळीग्राम, वस्त्र काळे घालून देई त्यास श्वेत हे नाम.
पुढचा दोहा आठवा ऐकूयात.
जपतपदी सैथोतरा तीर्थ व्रत बेसास, सुवै संबल सेवियायो जग चल्या निरास. जपतपदी सैथोथरा तीर्थ व्रत बेसास, सुवै संबल सेविया यौ जग चल्या निरास.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. थोथरा, थोथरा म्हणजे व्यर्थ, बेसास म्हणजे विश्वास, सुवय म्हणजे पोपट, सैंबल म्हणजे सावरीचं फूल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जप, तप, तीर्थ, व्रत आणि विभिन्न देवतांवर विश्वास ठेवणं निरर्थक आहे, थोतांड आहे. ज्याप्रमाणे सावरीच्या फळावर चोच मारल्यानंतर पोपट निराश होतो, त्याचप्रमाणे अशी व्यक्तीसुद्धा निराशच होते. मनुष्य ईश्वराची भक्ती म्हणून जप तप करत असतो, तीर्थयात्रा करून नाना देवतांची दर्शनही घेतो, नाना व्रत वैकल्य करतो, पण या सगळ्या गोष्टी व्यर्थ आहेत. कारण एकतर सर्व ठिकाणी एकच परमात्म तत्व विराजमान आहे, तर नाना तीर्थयात्रा करून नाना देवतांची दर्शन करण्याचं कारणच काय आहे? सर्वांघटी एकच परमात्म तत्व आहे, तर आपल्यातीलच परमात्म तत्व जाणून घ्यायला हवं ना? पण मनुष्य मात्र नाना तीर्थयात्रा करून व्रतवैकल्य करून आपण भक्त असल्याचा देखावा मात्र करतो. मग या सगळ्या गोष्टी तो मायेच्या आकर्षणाला भुलून संसारात काहीतरी प्राप्त करावं हाच हेतू मनात धरून करत असतो. परमात्म प्राप्ती व्हावी अशी किती जणांची इच्छा असते? फलकामना मनात ठेवून भक्तीचा देखावा करणाऱ्या अशा लोकांचं जप तप हे व्यर्थच आहे असं कबीर सांगतायत. त्यासाठी त्यांनी पोपटाचं उदाहरण दिलंय. बाह्य आकर्षक रंगाला भुलून पोपट सावरीच्या लाल फुलावर फळ समजून चोच मारतो, पण ते फळ नाही हे लक्षात आल्यानंतर मात्र तो निराश होतो. त्या पोपटाला जसं सावरीच्या फुलातून अपेक्षित गोष्टीची प्राप्ती होत नाही, तसंच अशा पोकळ भक्तीने मनुष्याला ईश्वर प्राप्ती होत नाही. आता आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
जप तप व्रते तीर्थयात्रा करीतो भक्ती म्हणूनी, सावरीला भुलून पोपट होई निराश मागुनी. जप तप व्रते तीर्थयात्रा करीतो भक्ती म्हणूनी, सावरीला भुलून पोपट होय निराश मागुनी.
पुढचा नववा दोहा ऐकूयात.
तीर्थव्रत विष बेलडी सब जग मेल्या छाई. कबीर मूल निकंदिया कौन हलाहल खाई. तीर्थव्रत विष बेलडी सब जग मेल्या छाई. कबीर मूल निकंदिया कौन हलाहल खाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बेलडी, बेलडी म्हणजे वेल, मेल्या म्हणजे घातलं आहे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. तीर्थ, व्रत इत्यादी जणू विषाच्या जंगली वेली असून सर्व संसार त्यांनी झाकून टाकला आहे. परंतु कबीरांनी ह्या वेलीचं मूळच नष्ट करून टाकलंय. मग तिची विषारी फळं कशी मिळतील? कबीर तीर्थाटन, व्रत याला विषाची वेली म्हणतायत. तीर्थाटनाला त्यांचा विरोध आहे असं बिलकुल नाही आहे. त्यांनी स्वतःही खूप तीर्थाटनं केलेली आहेत. विरोध आहे तो तीर्थाटन म्हणजे भक्ती मानणं ह्याला आहे. जे मोक्षफळ केवळ तीर्थाटनाने किंवा व्रतवैकल्याने मिळतं असं त्यांना ज्यांना वाटतं त्यांना ते इशारा देत आहेत. तीर्थाटन करून भगवंत भेटावा असं वाटत असेल तर मनुष्याने स्वतःच निर्मलच राहिलं पाहिजे. आपलं आचरण बदललं पाहिजे. इकडे स्वार्थ, लोभ सुटत नाही आणि तिकडे मात्र तीर्थाटन करत असेल तर अशाने मोक्षप्राप्ती कशी होईल? कबीर सांगतात की ह्या विषारी वेलीने सर्व जग आच्छादलं आहे, म्हणजे सर्व जगालाच असा भ्रम झालेला आहे. पण कबीरांनी मात्र तीर्थाटनातलं मर्म जाणलं आहे. त्यांनी ही विषाची वेल मुळासकट उपटून टाकली आहे. त्यामुळे त्या वेलीला आता विषारी फळ काही लागणार नाही, म्हणजेच व्यर्थ भ्रम आता निर्माण होणार नाहीत. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा आपला भाग आपण इथे संपवूयात.
तीर्थव्रत ही वेल विषारी आच्छादी वन सारे. कबीराने ते मूळ उपटले कसे विषफळ लागे. तीर्थव्रत ही वेल विषारी आच्छादी वन सारे. कबीराने ते मूळ उपटले कसे विषफळ लागे.